नाशिक जिल्ह्यातील खेरवाडी येथे आज पहाटे बिबट्याने एका वासरावर हल्ला केलेला आहे. यामध्ये वासरू गंभीररित्या जखमी झालेले आहे. दरम्यान या बिबट्याबरोबर अजून एक लहान बछडा म्हणजेच दोन बिबटे या परिसरात असल्याचे नागरिकांनी बघितलेले आहे. दरम्यान आजूबाजूचे जे गाय वासरू वगैरे मोठ्या मोठ्याने वरडायला लागल्यानंतर काही नागरिक घराबाहेर पळाले. त्यावेळेस बिबट्याने गायीला गंभीररित्या जखमी करून पलायन केले. दरम्यान या ठिकाणी वन विभागातर्फे पिंजरा आणण्यात आला असून पिंजरा लावण्यात आलेला आहे. दरम्यान या ठिकाणी आरोग्य अधिकारी डॉक्टरांनी देखील भेट दिली. दरम्यान गायीचा जीव वाचू शकणार नाही अशा प्रकारे गायीला गंभीररित्या जखमी केलेले आहे. गायीला या ठिकाणी कोणतेही टाके वगैरे देखील देण्यासाठी ठेवलेले नाही. गायीचा पूर्ण पुढचा जो भाग आहे तो पूर्ण बिबट्याने खाऊन टाकलेला आहे.
नका नका नका, काही हात नका लावू.
त्यामुळे गाय ही जगणार नसल्याचे डॉक्टरांनी सांगितलेले आहे. दरम्यान या घटनेमुळे जगदीश संगमनेरे तसेच परिसरातील नागरिक भयभीत झालेले आहे. द्राक्षाच्या बागेतून अलगद येत दोन्ही बिबट्यांनी या वासरावर हल्ला केलेला आहे. वन विभागाने पिंजरा लावला असून लवकरच हे बिबटे पिंजऱ्यात सापडतील असे मत वन विभागाने नागरिकांजवळ बोलून दाखवले आहे. दरम्यान सध्या शेतीला पाणी भरणे जिकरीचे झालेले आहे. या भागामध्ये नेहमी बिबट्या येत असतो व गाई, वासरं, शेळ्या, कुत्रे यावर हल्ला करत असतो. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक येथून.